नमस्कार. आपलं जेवण झाल्यानंतर आपलं पोट जर खूप जड वाटत असेल किंवा आपल्याला असह्य वाटत असेल आणि आपण पोटावर झोपूसुद्धा शकत नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर नेमकी कुठली योगासनं करायची ज्यामुळे आपलं पचन खूप चांगल्या पद्धतीने आणि लवकर होईल आणि आपल्याला हलकेपणा येईल आणि आपण लवकर झोपू शकतो. तर अशी योगासनं पाहायला सुरुवात करूया. बघा, पहिलं आसन मी सांगते ते आहे वज्रासन. वज्रासनामध्ये आपल्याला गुडघ्यांवरती बसायचं आहे अशा पद्धतीने. यामध्ये आपल्या पोटऱ्यांवरती दाब येतो, त्याचा परिणाम आपल्या पचनक्रियेवरती खूप चांगला होतो. हे आसन एक करू शकतो. त्याचबरोबर आपण वीरासन करायचंय. वीरासन कसं आहे, वज्रासन आणि वीरासनामधला फरक लक्षात घ्या. वज्रासनामध्ये मी आत्ता बसले त्या पद्धतीने आपण बसायचं आहे आणि वीरासनामध्ये जसं श्रुती बसलेली आहे, दोन्ही पाय बाजूला घेऊन मध्ये बसलेली आहे ती, त्याचा पण पोटऱ्यांवरती खूप चांगला दाब पडतो, पचनक्रियेला याचा फायदा होतो.
आणि ही दोन्ही आसनं आहेत ना ती अशी आहेत की यामध्ये आपल्याला हळूहळू पायाला मुंग्या जाणवतात. याचाच अर्थ जास्तीत जास्त रक्ताभिसरण आणि जी शक्ती आपल्या शरीरात जसा वापर होत असतो ना ती शक्ती संपूर्णतः आपल्या पोटाला मिळते आणि त्यामुळे जास्त चांगल्या पद्धतीने पचन हे व्हायला लागतं.
हम्म पचन हो, आपण हे वीरासन करायचं आहे, वज्रासन करायचं आहे. आता अजून एक सोपं आसन सांगते, ते आहे भद्रासन. भद्रासन कसं करायचं आहे बघा, थोडीशी पुढे सरक. आपण जरा वेगळ्या पद्धतीने भद्रासन बघतोय. हे भद्रासन करून पाठ आपण भिंतीला लावायची. अशा पद्धतीने जर आपण भद्रासन केलं तर अन्ननलिकेचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो, ज्यामुळे अन्न सहजरित्या खाली येतं आणि पचनाला त्याचा खूप चांगला फायदा होतो. पोटामध्ये रक्तसंचार खेळता राहतो आणि त्यामुळे आपलं पचन लवकरात लवकर होतं, आपल्याला हलकेपणा येतो, जडत्व निघून जातं. अशा पद्धतीने भद्रासन करायचंय. पुढचं आसन बघूया, मार्जर आसन. आता हे जे आसन आहे तुम्हाला जरासा हलकेपणा जाणवायला लागला की तुम्ही मार्जर आसन करू शकता. लगेच खाल्ल्या खाल्ल्या हे आसन करायचं नाहीये. मार्जर आसन केल्यानंतर तुम्हाला पाठीचा कणा असा बेंड झाल्यामुळे पोटाच्या दिशेने संपूर्णपणे पाठीचा कणा खेचला जातो, ज्याचा परिणाम आपल्या रक्तावरती होतो आणि रक्त हे पोटाच्या अवयवांमध्ये संचलन चांगलं होतं रक्ताचं, ज्याच्यामुळे पचनक्रिया खूप चांगल्या रीतीने कार्य करते. हे आहे मार्जर आसन. शेवटचं आसन बघतोय आपण. पद्मासनामध्ये साईड बेंड करायचं आहे किंवा साधी मांडी घाला. एक हात अशा पद्धतीने खाली ठेवा, दुसरा हात श्वास घेत घेत पूर्ण गोलाकार पद्धतीने आणून साईड्सला पूर्ण ताण आला पाहिजे आणि असा स्ट्रेच आपल्याला द्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बघताय की साईड्सला ताण आलेला आहे, पोटाला सुद्धा हलकासा ताण बसतो, पचनावरती याचा खूप चांगला परिणाम होतो. रिलॅक्स. दुसऱ्या बाजूने रिलॅक्स. तर ही एकदम सोपी सहज जमतील अशी योगासनं आहेत जी तुम्ही जेवण झाल्यानंतर अगदी सहजरित्या करू शकता आणि ज्यामुळे तुमचं पोटाचं जडत्व निघून जाईल, हलकेपणा येईल आणि तुम्ही चांगली झोप घेऊ शकता. तर ही आसनं करा आणि तुमचा जो अनुभव आहे तो मला नक्की सांगा. धन्यवाद.